साताऱ्यातील ज्येष्ठ नागरिक संघांचे डीजे विरोधात आंदोलन. राज्य शासनाला डीजेबाबत योग्य निर्णय घेण्याची सद्बुद्धी येवो यासाठी शुक्रवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी पंचमुखी गणेश मंदिर येथे महाआरतीचे आयोजन. डीजे बंदी करा, लेझर बंदी करा अशा घोषणांनी दुमदुमला परिसर.
ध्वनी बंद डॉल्बी बंद, लेझर बंद, डीजे बंद. सर्व लोक येत आहेत, त्याच्यामुळे ध्वनी प्रदूषण जपलंच पाहिजे. ध्वनी प्रदूषण, ध्वनी प्रदूषण.
एक किंवा दोन मात्र 200 लोक आहेत, त्यामुळे ते विचार करा की ज्येष्ठ नागरिकांची संख्या किती आहे. नुसतं आम्ही छोट्याशा सूचनेच्या आधारावर हे लोक एकत्र जमलेले आहेत. तेव्हा सर्वांना विनंती आहे की आपण अशा प्रकारे शांततेच्या मार्गाने आपण त्या लोकांचं बंद मिळवणार आहोत. कुठल्याही अन्य मार्गाने आपण जाणार नाहीये. वृद्ध लोक हे अनुभवाने शिकलेले आहेत की अहिंसेच्या आणि शांततेच्या मार्गानेच आपण काम करून घेणार आहोत. आपण ते काम करून घेऊ आणि आपल्या सर्व सातारकरांचं, आपल्या इथल्या सगळ्या लोकांच्यावर खूप प्रेम आहे, पदाधिकाऱ्यांच्यावर, पुढाऱ्यांच्यावर, आणि त्यामुळे ते लोक आपले नक्की ऐकतील. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
देवी सरांनी बऱ्याच गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. बऱ्याच गोष्टी देवी सरांनी आता आपल्याला सांगितलेल्या आहेत. आज आपण गणपतीची प्रार्थना आरती केली, त्याचं कारण असं आहे की गणपती ही बुद्धीची देवता आहे आणि बुद्धी देणाऱ्या या देवतेची उपासना करताना बुद्धी गहाण ठेवून जे लोक बिभत्स नाचतात आणि नको एवढा आवाज करतात त्या सगळ्यांना परमेश्वरा बुद्धी दे अशी प्रार्थना आपण आज केलेली आहे. आणि याचा जो परिणाम व्हायचा आहे तो सर्वांच्यावर होऊ दे, सर्वांचं आरोग्य चांगलं राहू दे आणि देवा गणपती बाप्पा तुझा उत्सव हा लोक सर्व लोकांनी पाहावा, सर्व लोकांनी तुझं दर्शन घ्यावं, एवढा सोज्वळ, धार्मिक आणि श्रद्धेनं होऊ दे एवढी प्रार्थना आमच्या सर्व संघांच्या वतीनं आपण आज गणपतीला केलेली आहे.
मार्तंडराव सूर्यवंशी चाचा फाउंडेशन सातारा शाखेची अध्यक्ष या जबाबदार नागरिक या मताने मी बोलत आहे आपल्या सर्वांच्या वतीनं. आता गणपती उत्सव चालू झालेला आहे. डॉल्बीचा प्रचंड वापर होत आहे, पण डॉल्बीमुळे कमी वेळेमध्ये जास्त परिणाम प्रत्येक व्यक्तींच्या शरीरावर होतात. तो तरुण असो किंवा ज्येष्ठ नागरिक असो, तर त्याचा वापर बंद होणं हा काळाची गरज आहे, ते झालंच पाहिजे. मी डॉक्टर असल्यामुळे वैद्यकीय क्षेत्रात काय काय घडतं ह्या डॉल्बीचा परिणाम ते मी सांगू इच्छिते. ज्या केसेस साताऱ्यात नोंद केलेल्या आहेत त्यात जास्त प्रमाणात तरुण वर्ग आहे आणि ज्या प्रेग्नंट स्त्रिया आहेत त्यांचा समावेश जास्त आहे. कारण की प्रेग्नन्सीमध्ये अवयवांचा कमकुवतपणा वाढलेला असतो, कारण की एक सृष्टी निर्माण करण्याची जबाबदारी त्या स्त्रीवर असते. तर त्यावेळेस डॉल्बीचा परिणाम कानावर आणि छोट्या बाळाच्या अवयवावर होतो. जन्माला येणारं बाळ कधी बऱ्याच वेळा कर्णबधीर असं पण येऊ शकतं, ज्याच्या व्हायब्रेशनचे हृदयावर पण डेव्हलपमेंट हृदयाची व्यवस्थित होत नाही, म्हणून हृदयाचे प्रॉब्लेम घेऊन बाळ जन्माला येतं. आणि डॉल्बीसमोर नृत्य करणारी, अंग विकसित करणारी ही सगळी तरुण मंडळी असते. लेझरचा वापर, डॉल्बीचा वापर, डीजेचा वापर खूप झालेला असतो, तरुण मंडळीवरच जास्त झालेला असतो. कारण की साताऱ्यात नेत्ररोग तज्ञ, कान नाक घसा तज्ञ यांच्याकडे गेल्या वर्षी बरेच पेशंट नमूद झाले. आताच मी बोलता बोलता वर्धमान ज्वेलर्स यांच्या मालकांशी बोलले, ते म्हणे माझ्या कानाला सुद्धा कर्णबधिरपणाचा परिणाम झालेला आहे. आता समोरच मी त्यांच्याशी बोलताना त्यांनी मला सांगितले तुम्ही करता ते खूप चांगलं आहे, मी त्याचा शिकार झालेलो आहे, मला एका कानाने ऐकायला येत नाही. हे म्हणजे समोर जिवंत उदाहरण आहे. तर आपण सुज्ञ नागरिकांनी डॉल्बी, डीजे आणि लेझरचा वापर बंद झालाच पाहिजे. ज्येष्ठ नागरिकांना होतोच होतो, पण ह्यात जास्त सफर होणारी तरुण मंडळी आहे. मग सगळ्यांच्याच हिताची नसलेली ही डॉल्बी का हद्दपार होऊ नये? लेझीम सारखे खेळ पारंपरिक गणपती बाप्पा समोर का साजरे करू नयेत, ज्यात हजारोच्या संख्येने तरुण, मध्यमवयीन सगळ्याच प्रकारचे लोक सामील होऊन आनंद घेऊ शकतात. आणि अशा मिरवणुकीचा बघण्यामध्ये सर्वांनाच आनंद येतो. आणि त्या मिरवणुकीमध्ये मुली, स्त्रिया यांनी अतिशय चांगल्याप्रमाणे मनमोकळ्याप्रमाणे सामील होता येतं. तर
आता डॉल्बीच्या आणि लेझरच्या सगळ्या दुष्परिणामाबद्दल सगळे बोललेले आहेत, ते परत मी रिपीट करत नाही. बरं, आता आपल्या परीनं आपण रस्त्यावर उतरलोय, कारण आपण ज्येष्ठ आहोत. आपल्याला पुढच्या पिढ्यांच्या धोक्याची कल्पना त्यांना नाहीये, पण आपल्याला आहे. त्यामुळं आपण हे पाऊल जे उचललंय तर ते आता आपण थांबायचं नाहीये. सरकार दरबारीत आपण जाऊन आलोय. त्याशिवाय आता प्रत्यक्ष विघ्नहर्त्याला आपण इथं साकडं घातलेलं आहे की आता तूच बघ बाबा, तुझ्याचकडं ती शक्ती आहे. तसंच उंदीर महाराज समोर आहेत, त्यांच्या कानात पण मी सांगितलं की आमचा मेसेज तू गणपती बाप्पापर्यंत पोहोचव. त्यांचं एक खूप मोठं माध्यम आहे असं मला पहिल्यापासून माहिती आहे की शंकराकडे प्रार्थना करायची असेल तर नंदीच्या कानात सांगावं किंवा गणपतीपर्यंत डायरेक्ट जायचं असेल तर उंदराच्या कानामध्ये आपण मेसेज दिलेला आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्याला पोलिसांनी सांगितलेलं आहे की तुमच्या आसपास एरियामध्ये तुमच्या आढळात कुठं दिसलं 112 नंबरला ताबडतोब फोन करा आणि त्यांचा मेसेज आपला 112 नंबर मुंबईला जातो आणि त्यांच्याकडनं यांना मेसेज येतो की बघा आणि ताबडतोब आणि हा सगळा मी एकदा दोनदा मी 112ला नंबरला फोन करून अनुभव घेतलाय. नंतर मग 2 दिवसांनी फीडबॅक येतो की तुम्हाला रिस्पॉन्स मिळाला ना, आणि हा अनुभव आहे. आणि हे का तर मी म्हणलं त्यातनं जे आपल्याला आपलं नाव गुप्त राहील, आपलं नाव बाहेर येणार नाही की आपल्याला त्याच्यामुळे त्रास होणार नाही. तरी 112 नंबराचं सगळ्यांनी लक्षात ठेवा की आपल्या बाजूला जर का काही असं आढळलं तर 112 नंबरला तुम्ही फोन करा.
कारण असं आहे की गेल्या 3 आठवड्यापासून साताऱ्यातले जवळपास 12 ज्येष्ठ नागरिक संघ, त्याच्यानंतर 2 डॉक्टरांच्या संघटना आणि एक चार्टर्ड अकाउंटंटची लेखापरीक्षकांची एक संस्था, त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटना, राजू शेट्टींचा ग्रुप, या सगळ्यांनी या आंदोलनाला आपला पाठिंबा दिलेला आहे. आपण जे डीजे विरोधात रस्त्यावर उतरवलं त्याच्यामध्ये आपण कलेक्टर साहेबांना सुद्धा 2 वेळा निवेदन देऊन झालेलं आहे, तरी देखील प्रशासनाने याच्यामध्ये ठोस अशी भूमिका घेतली नाही. तर त्यामुळे मला एवढंच सांगावंसं वाटतं की हा जो साताऱ्याचा आता जे उत्सव होणार आहे आगामी गणेशोत्सव, त्याच्यामध्ये हा डीजे बिलकुल वाजता कामा नये, त्याच्यासाठी आपण रस्त्यावर उतरलेलो आहे. तर त्याच्यामुळे डीजेवर ही बंदी आलीच पाहिजे. डीजे बंदी, डीजे बंदी. खरं म्हणजे वाईट अशा गोष्टीचं वाटतं की साताऱ्यातले जवळपास या ह्याच्यातले 12 ज्येष्ठ नागरिक संघ याच्यात सहभागी झाले. आयुष्याच्या संध्याकाळी यांना आपल्या हक्कांसाठी रस्त्यावर उतरावं लागतं, ही अतिशय शोकांतिका आहे. तर त्याच्यामुळं हे आंदोलन आपलं यशस्वी होणारच आणि गणपती बाप्पा आपल्या पाठीशी आहे एवढी खात्री बाळगा. तर त्याच्यामुळे डीजे बंदी, डीजे बंदी, डीजे बंदी. आणि हा शासनानं लवकरात लवकर
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.